नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे.
नमस्कार. बरं.
आपली माणसं जिव्हाळ्याची माणसं. आज माझ्या पॉडकास्टमध्ये महाराष्ट्राचे लोकशाहीर दत्ताराम जनार्दन म्हात्रे साहेब बद म्हणजे डोंबिवलीवरून आलेले आहेत.
म्हात्रे.
विशेष आज त्यांची मुंबईमध्ये मी कर्मवीर म्हणजे नानासाहेब धर्माधिकारी या वास्तूमध्ये आणि त्यांची त्यांच्याशी मी बातचीत करत आहेत. आज त्यांना महाराष्ट्र राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाचा शाहीर म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहोत. शाहीर हा शासनाचा पुरस्कार,
शासनाचा म्हणजे लावणी कलावंत महासंघाचा,
लावणी कलावंत महासंघ महासंघ म्हणजे महाराष्ट्राची महाराष्ट्र राज्य शासनाची जी आपली लोककला, लोकसंस्कृती आणि लोककला लोकसंस्कृतीमध्ये लावणी महोत्सव हा संपूर्ण देशात आणि जगाबाहेर जगातही ठिकठिकाणी असतो.
लावणी कलावंत महासंघाचा पुरस्कार,
लावणी महोत्सवामध्ये आज पाहिल्या तर ज्या अनेक लावणी साम्राज्ञींनी आज ह्या संपूर्ण लाखो हजारो ज्या श्रोत्यांच्या याच्यावरती त्यांनी खूप जिंकलेलं आहे. आणि अशा लावणी कला महोत्सवामध्ये त्यांच्या लावणी कला संस लावणी कलावंत महासंघाचा त्यांना पुरस्कार म्हणजे मला माहिती देत आहे.
लावणी कलावंत महासंघ महासंघाचा पुरस्कार.
तर दत्तारामजी, तुम्ही दत्ताराम, मी दत्ताराम, दत्ताराम म्हात्रेजी हा पुरस्कार तुम्हाला मिळाला, त्या पुरस्काराबद्दल मला माहिती द्या.
बोला बोला. हां, गंमत अशी आहे की त्यां हां फोन आला, ते म्हणाले शाहीर तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे.
बरोबर.
तर मी म्हटलं अरे वा, म्हटलं खूप आनंद झाला, लावणी कलावंत महासंघाचा पुरस्कार मला मिळतो आहे. हे ऐकूनच मला खूप आनंद झाला. संतोष लिंबोरे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांचा मला फोन आला होता.
काय नाव आहे संस्था अध्यक्ष?
संतोष लिंबोरे, हां, त्यांचा मला फोन आला की शाहीर तुम्हाला लावणी कलावंत महासंघाचा पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याची रितसर आम्ही तुम्हाला पत्रक पाठवू.
संतोष लिंबोरेजी.
म्हटलं ठीक आहे.
आपल्या शायरी लोककलेमध्ये लावणी हे आज पाहिलं ना की आपण तमाशा असतो, तमाशामध्ये नाचणारी नृत्यंगना. मग आज आपण पाहिल्या त्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लावणीच्या फडातल्या अशा लावणी साम्राज्य होऊन गेलेल्या आहेत. पण आज लावणी हे जे आपल्या बैठकीची लावणी, शृंगार लावणी किंवा जे ज्या आपल्या लोककलेतल्या त्यातले काही तुम्हाला काही आठवणी आहे का काय अशा?
नाही, गंमत अशी आहे, लावणी म्हटल्यानंतर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हल्ली फार वेगळा झालेला आहे.
हो
लावणी ही पारंपरिक आहे, आणि आपण इथे सादर करता बैठकीची लावणी आहे, शृंगारिक लावणी आहे, लावणीचे बरेच प्रकार असे आहेत आणि ते सादर होत आहेत. सादर आम्हालाही आनंद होतो त्या लावण्या बघताना सुद्धा. पण हल्ली असं झालेलं आहे की लावणी करताना काही लोकांचे पैसे फेकतात, पण ते फार वाईट आहे, हे मला सुद्धा आवडत नाही. पैसे फेकायचे नाही, तुम्हाला द्यायचेच असेल, पैसे टाकायचेच असेल तर ते कलाकाराची अदागिरी म्हणजे सादरीकरण झाल्यानंतर तुम्ही पैसे तिला बोलवा आणि पैसे द्या, ह्या मताचा मी आहे.
महाराष्ट्राच्या लावणी साम्राज्ञी ज्या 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 होऊन गेल्या, माया माया जाधव पण सर्व लावणी ही उपेक्षित नाही.
माया जाधव असेल,
आपले शिव छत्रपती जे व्ही शांताराम, चित्रपती व्ही शांताराम यांनी पिंजरा चित्रपट हाही लोककलेवरती लावणी आणि तमाशाला एक गती दिलेला चित्र चित्रपट आहे.
फारच चांगला आहे तो. आता शक त्यांनी तर जगदीश खेबुडकरांनी एवढ्या त्यांना लावण्या ज्या पाहिजे होत्या त्या चित्र पिंजरा चित्रपटासाठी त्यांनी पहिल्यांदा चार दिल्या, नाही मला अशी लावणी पाहिजे, आणखी चार दिल्या. अशी मा माझ्या माहितीबरोबर पन्नास ते साठ लावण्या जगदीश खेबुडकरांनी दिल्या. त्यातल्या निवडक सात की आठ या पिंजरा चित्रपटासाठी निवडल्या गेल्या.
आता मुंबई विद्यापीठामध्ये डॉक्टर प्रकाश खांडके जे लोकशाहिराचे अभ्यासक आहेत, शाहीर चंदन शिवे आमचे मंत्रालयामध्ये आमचे पत्रकार मित्र शाहीर खंडू ख खंडू गायक खंडूराज गायकवाड खंडूराज गायकवाड प्रकाश खांडके, चंदन शिवे यांनी शाहीर अमर शेख यांचं जे कला अकादमी या महाराष्ट्र शासनातर्फे तुम्ही जर पाहिलं तर मुंबई विद्यापीठामध्ये त्यांनी केलेली आहे.
आणखी
आणि आज महाराष्ट्रातल्या अनेक नऊ तरुण मंडळी ह्या लोककलेकडे वळाली आहे. काहींना
नाही नाही आणि बरोबर चांगली गोष्ट आहे, कारण तिकडे तिकडे तबला शिकवतात, ढोलकी शिकवतात, लावणी शिकवतात आणि ते एवढंही नाही की चांगल्या म्हणजे प्रत्येक वाद्याची ओळख करून देतात. लावणी कशी करायची, ढोलकी कशी वाजवायची, नृत्य कसं करायचं याचं अभिनव शिक्षण त्या केंद्रामध्ये दिले दिलं जात होतं.
जसा ढोलकीच्या तालावर जी लावणी साम्राज्ञी पायामध्ये जी घुंगरं बांधून तिची जी अदाकारी आहे आणि ती अदाकारी जशी ढोलकीचा जो जोर वाढत जातो तसा नाचणारे जे घुंगरांचा ढोल, घुंगरांचा आवाज आणि लावणीची अदाकारी पाहताना खरं आपल्या डोळ्याचे पारणं फिटतं.
हो ना, त्यांच्या घुंगरांचा जोर वाढतो.
पण आज तुम्ही की तुमच्या या शाहिरी क्षेत्रात, लोककला क्षेत्रामध्ये तुमची वाटचाल किती वर्षापासून आहे?
जवळजवळ चाळीस वर्ष ह्या लोककलेमध्ये मी वावरतो आहे. त्यामध्ये मी बऱ्याच कार्यक्रमाची निर्मिती केलेली आहे. लोक पहिल्यांदाच माझा ग्रुप निर्माण केला, लोकशाहीर दत्ताराम म्हात्रे आणि मंडळी.
बरोबर.
त्यानंतर लावण्याची खानमी लावणी या मी प्राध्यापक प्रवीण दवणे यांच्याकडनं लिहून घेतलं होतं. नंतर त्यामध्ये मी शेवटची भैरवी कविवर वसंत बापट यांनी सुंदरा मनामध्ये भरली ह्या कार्यक्रमासाठी लिहिलेली शेवटची भैरव भैरवी होती, लावण्याची खानमी लावणी, ते पद आम्ही वापरत होतो. आणि इतकं ते मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये इतकं फेमस झालं, दिल्लीमध्ये त्याचे सलग आम्ही तीन वर्ष लावणीची खानमी लावणी करत होतो.
गणपती मला आठवत आहे, त्या गणपतीत आम्ही दिल्लीला एकाच दिवशी दोन कार्यक्रम केले. म्हणजे एक सकाळ सात संध्याकाळी सातला सुरू झाला, दहाला संपला, अकराला सुरू झाला तो रात्री दोनला संपला.
आता आता महाराष्ट्र आता महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय, आज तुम्ही पाहिलं ना की तुमचं पूर्वीचं रंगभवन म्हणजे आपण जर धोबीघाट तिथे ती ओपन लावणी, त्यानंतर राणीबागेमध्ये शाहीर आमचे अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह, वडाळाला आपल्या शिवडीला प्रबोधनकार खुले नाट्यगृह, खुले नाट्यगृहामध्ये अनेक जे लावणीचे कार्य वांद्र्यालाच होतो.
असे कार्यक्रम. धोबीघाटचं त्यांचा रंगमंच, प्रबोधनकार ठाकरे, एक वांद्र्याला सुद्धा ओपन थिएटर वांद्र्याला पण
विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्य संचालनालयाने आजही जे आपल्या प्रभादेवी रवींद्र नाट्य मंदिर जे पु ल देशपांडे अकॅडमी तिथे त्यांचा आज लावणीचा महोत्सव किंवा तिथेही सांस्कृतिक कार्य संघातर्फे लावणीचा कार्यक्रम केला जातो.
चांग शा शा खरं खरी गोष्ट आहे, शासनाचे आभार मानले पाहिजे. कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी कला अकॅडमी म्हणजे चांगला ते निर्माण केलेलं आहे आणि त्यांना चांगलं स्टेज दिलं आहे.
जे आपले वृद्ध कलावंत आहेत, ज्या वेळेला नाचू शकत नाही, त्यांचं अंग चालू शकत नाही, आयुष्याच्या संध्याकाळी परतीच्या वाट्याकडे आहे, तर त्यांना शासनाकडून जे जसं अनुदान म्हणजे ग्रँट, आता क आता काही कलावंतांना ए ग्रे ए ए ग्रेड असतं, बी ग्रेड असतं, सी ग्रेड असतं.
मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, तेवढं दिलं जात नाही आहे,
जे उपेक्षित कलावंत आहेत, ज्या उपेक्षित कलावंत ग्रामीण भागात जी कला तमाशा किंवा या लोककलेमध्ये जीवाचं रान करणारी लोककला प्रतीक आहे, जी लोककलेची प्रतीक आहे, त्यांना महाराष्ट्र शासना सांस्कृतिक कार्य संचालनातर्फे अनुदान मिळणं ते गरजेचं आहे. तर त्यासाठी त्यासाठी काय प्रक्रिया आहे, त्यासाठी काय करावं,
गरजेचं आहे. नाही नाही शासनाने यासाठी प्रयत्न करायलाच पाहिजे आणि त्यांना मानधनी दिलंच पाहिजे.
नाही ज्यांना मानधन घ्यायचं असेल त्यांनी काय करायचं, कसा प्रयत्न करायचा?
आता ना आता ते सांगतात तुम्ही या आम्हाला भेटा, तुम्ही कागदोपत्री आम्हाला लिहून द्या, मी आम्ही तुम्हाला आम्ही डिक्लेअर करू, पण तसं होत नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे.
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळा काय होतं, महाराष्ट्र राज्य शासनाच्या जिल्हा जिल्ह्यात जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्या अधिपेक्षेखाली माहिती जनसंपर्क महासंचालक कार्यालय, त्याच्या अधिकारी त्यांचे उप सांस्कृतिक कार्य अधिकारी आहे. मग ठाणे जिल्हा असो, नाशिक जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यातून तर ते तिकडच्या कलावंतांचा जो सर्वे घेऊन त्या त्या कलावंतांच्या संस्था संघटनांच्या शिफारसीतून त्या कलावंतांना मानधन दिलं जातं. आज की आज आम्हाला म्हणजे लावणी जे नृत्यांगणाचा एक कला आविष्कार ह्यावर आमचे शाहीर दत्ताराम जनार्दन म्हात्रे यांनी खूप माहिती दिली आणि खरोखर त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद
आणि त्यांना लावणी जो कला महोत्सवाचा लावणी मंडळाचा जो पुरस्कार दिला त्यांचं अभिनंदन, नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
मुंबईतून Dattaram Ghuge शाहीर डोंबिवली असले तरी त्यांचा संचार महाराष्ट्र राज्यात आहे. तर तुमचा नंबर आणि तुमचा पत्ता सांगा, समोर सांग बोला.
चारशे दोन शाहीर दत्ताराम म्हात्रे, प्लाटिना चारशे दोन, मॅक्सेस हॉल शेजारी, डोंबिवली पूर्व.
नाव सांगा. धन्यवाद. आभार.